ते तू ते एक ऐकलं होतं, ते काय होतं? हे डान्स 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 कोणत्या गाण्यावर
मिया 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 मिया.
कसं करतात डान्स सांग. आजकाल सगळ्या गोष्टी. अरे बा, ते ना पितो का? हे ये ना पी, ये ना पिऊन घे.
चला.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. काल इंस्टाग्रामला मी स्टोरी टाकलेली की दादूचं शेत जे आहे ते दादूचं शेत कोणाकोणाला ब्लॉगमध्ये पाहायला आवडेल, म्हणजे यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये बरं, फुल ब्लॉगमध्ये. तर असं आम्ही बाहेर जेव्हा येत असतो ना, हे बघ इथून दादू दिसतो. आता दादू असणार इकडे, एक मिनिट हा, मला पाहून धावून गेला तर त्याची शेती दाखवतो मी, पुढे जा. दादू आहे का? दादू, दादू आहे का? हे तुझ्या ते शेतात हे गेले, गाय गेली शेतात, गाय गेली रे भाई. हे बघा, हे बघ, हा दिसला का? दिसला का? शेतात गाय चालले, हा शेळ्या चालल्या.
नाही नाही झाले, नाही झाले.
हा काहून नाही चालले? आणि विषय असा आहे की ए दादू, मी काय म्हणतो, तुझे जे ते फॉलोअर आहे ना, हा, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पूर्ण शेत पाहायचं आहे तुझं. तर आता तू सध्या पहिले आधी हे सांग की हे काय करत आहे तू? हा हा बोरवेल.
बोरवेल.
अच्छा, म्हणजे शेतीला पाण्यासाठी जे असते, म्हणजे जसं विदर्भात वगैरे दुष्काळ पडतो ना आमच्या, तर त्याच्यासाठी शेतीसाठी बोरवेल आहे. हे बघा, हे काय म्हणतात रे याला, केसिंग पाईप असं काहीतरी म्हणतात ना?
हो, केसिंग पाईप.
हा काय?
Casing pipe.
अच्छा, मग जोरात बोल ना जरा, काय मी म्हटलो तेच. हा, आणि हे पाणीसाठी हो. हे बघा, ही आहे बोरवेल.
हो,
पण बोरवेल मध्ये हात कसं काय जातो तुझा? हा, एवढीशी बोरवेल का?
रेती काढत ना खोडली, अजून राहिलीच आहे बनवायची.
हा, अजून राहिलेली आहे. किती दिवस लागतील याला? तू त्याच्यापेक्षा विहीर बांधायची ना तू.
विहीर इथे बांधायलो आज, विहीर इथे बांधायलो.
हा? आज विहीर तिकडं बांधकाम चालू आहे का? त्याला किती खर्च आला बोरवेलला?
बोरला 50,000,
50,000 रुपये खर्च आला. अशी कोणती गाडी बोलवली होती तू बोरवेलसाठी? हा, किती फूट आहे ती?
154 फूट.
154 फूट.
हो,
अच्छा अच्छा, ठीक आहे बरं. आता आपण बघू दादूचं शेत आणि सगळी माहिती घेऊ त्यातून, म्हणजे तुम्हाला भविष्यात जर शेती करायची असली तर त्यांना ते फायदा होईल. हे बघा, हे आता पाईप टाकणं सुरू आहे. हा, जाऊ द्या, जाऊ द्या सर मध्ये. हा, झालं झालं. इकडून हा माती रेती. हा,
चंद पाणी टाकायचं, चंद पाणी टाकायचं.
झाली का? हा, त्याच्यात पाणी टाकायचं काऊन? बोरवेलला पाणी लय लागलं का तुमच्या? हो, त्याच्यामध्ये जाता का असं? असं बोरवेलला पाणी नाही लागलं का तुमच्या?
नाही, अरे ह्याच्यात पाणी टाकायचं.
मग अच्छा, आणि मग तेच पाणी द्यायचं का शेतीला?
हो,
अच्छा, बरं. आता हे शेती किती एकर आहे?
50-70 बोललो ना.
50-70 ते 50 तर तुम्ही हे सांगितलं खर्च. शेती किती एकर आहे?
शेती मला मालूम नाही.
कोणाच्या नावावर आहे शेती ही?
माझ्या नाव, माझ्या नाव.
हं? तर आता हे झालेलं आहे सगळं. आणि हे जे सामग्री आहे, ही जी आहे ही दादूची सामग्री आहे सगळी. हे बघा, शेतीचे अवजार जे आहेत सगळे. आणखी एक होतं ना, काय होतं ते, याला काय म्हणतात दादू?
खोरा.
आणि दुसरं काय होतं आणखी एक तुझ्या?
टिकास.
टिकास. हा, ती कुठं आहे?
ते कोण ते कुठलं?
हा, तुटलं का? आणि दादू असं खाली वगैरे वागतो ना, हे बघा, हे असे गालं असे, हे बघा केवढे आहे. आणि काय खाल्लं तू? चॉकलेट मला नाही दिली.
चॉकलेट नाही आहे ते,
हा, मग काय
दवाई आहे.
दवाई? अच्छा, काय झालं तुला? आजारी आहे का तू? हा, दवाखान्यात न्यावं लागते तुला?
अरे
मी भेटायला आलो असतो तुला, मला सांगितलं नाही तू आजारी आहे ते. हो रे.
थांब थांब. काय?
हा पा, हा तो त्याच्या मित्राला आवाज देतोय इकडे. नाही आहे ते, ते गावी गेले ते. अरे गावाला गेले, नाही येत ते, चल. बरं, दादूचं आणखी एक काय म्हणणं आहे माहिती आहे का, की त्या दिवशी आम्ही ब्लॉग बनवला, त्या ब्लॉगमध्ये दादू नव्हता. तर दादूचं म्हणणं आहे ते ब्लॉग टाकू नको. का रे, काय कारण त्याच्या मागे?
ते बोलते हे बोलते तुला चिडावते आम्हाला.
कोणाला तुला चिडवतात?
हे बोलते तुला तुला आधी भाऊ कसा आहे, दादूचे ब्लॉगच नाही टाकत.
कोण कोण? अच्छा, दादूचे ब्लॉग नाही टाकत असं म्हणतात लोक, आणि मग पाहत पण नाही असं का?
हाय गाइस, हम बैटरी लेके आए इसलिए चलो अब क्या बैटरी को इधर लगा देंगे.
दाखव. हे बघा, आता हे मोटर चालू करतोय तो. आणि इकडेच सांग ए. हा, मग शेतीत आता काय लावलेलं आहे तू? हे बघा, ही शेती आता अपडेट झालेली आहे आणखी. हे बघा, पूर्ण बांधकाम केलेलं आहे. ते जे वॉल कंपाऊंड होतं ना ते काढून टाकलेलं आहे आणि मध्ये शेती आहे. पण मध्ये तर विटा पडलेल्या आहेत, हे कोणी पाडल्या?
कुठे असंच असंच पडलेले आहे ते
हे काय? हा, असंच पडल्यात का? मला वाटलं तू पाडल्या की काय काय मांडलं का. आणि मंदिर कुठे केलं आता?
मंदिर आहे.
दाखवते ते, दाखव ना जरा दर.
अब आज रात तेव्हा तर दाखवू.
हे बघा, अरे अरे पडते ते. हे बघा, इकडे देवस्थान सुद्धा आहे शेतीच्या मागे काही अंतरावर.
अंदर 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 हे अंदर आहे, अंदर अरे ते हे रे
कुठं आहे? काहीच तर नाही दिसत आहे. कुठं? थांब थांब, मी बघतो. हा, ते हात काढते कॅमेऱ्यावर.
हे ते
हा दाखव, मी दाखवतो ना. अच्छा, एकदम सावलीत आहे रे. हा, एकदम सावलीत आहे.
हा
तुला व्लॉगिंग करता येते का दादू?
हो हो.
हो, कसं करतो तो? स्टार्टिंग कशी असते?
आपण गाय घेतली तर. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता.
हा,
बघा आमचं हे मोठं मंदिर आम्ही एवढ्या दिवसांनी बांधलं. चला मित्रांनो, आपण छोटा मंदिरला बी लावून टाकू फरशी. नमस्कार मित्रांनो, चला.
असं असते का व्लॉगिंग?
हो
आणखी शेवट कसा असते, म्हणजे एंड करायचं असलं, बंद करायची असली व्लॉगिंग?
नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवस आम्ही नाही बोलू शकलो, उद्या बोल.
<laughs> हे शेवट आहे का व्लॉगिंगचा? बरं, पण आता मग तू स्कूल वगैरे मध्ये जाणार नाही का? आता उद्या तर स्कूल आहे तुझी.
एक महिना सुट्टी अजून तिचा. शराबचं वास आला तिकडे, शराबचं.
कशाच्या? शराबचं?
हो,
इकडं कोण आणणार आहे शराब?
रात्री रात्री लोक पिते ना,
रात्री लोक पितात, पिऊ दे लोकांना, आपल्याला काय करायचं त्यांच्याशी. आपली शेती बरी, आपण बरे. हो, आपले हे झाड मोठं होते आता.
तोडून टाकतो.
नको नको, सगळं तोडतं, तूच बनवलेलं आहे, मी थोडी बनवलं. तुलाच लावावं लागते मग.
मला लावा लागते का? दोष नाही का ते रुद्रा?
कोण ते गेला गावाला.
ए ते आता घरी दिसला मला.
हा बरं, एक गाणं बोलून दाखव. कोणतं?
मिया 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 बाय मिया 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 पब्लिक से बोलती है मिया बाय मिया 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 बाय मिया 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 बाय.
अरे वाय, तेवढंच आहे.
हो गेला.
आणखी दुसरं?
आणखी दुसरं कोणतं नाही, एक दोन्ही दोन एक गाणं म्हणून दाखव.
अच्छा, एक म्हटलं होतं मी फक्त. बरोबर. बरं, दोन म्हणून दाखव ना दादू.
मिया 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 बाय.
ते झालं, ते रिपीट नको.
क्या क्या बोलती कंपनी हगाय कमायने बहुत पनी तेरे कड़ा, कमायने बहुत पनी तेरे कड़ा.
<laughs> काही बी. काय म्हणतो, या शेतात कुठूनच मला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही दिसत आहे. म्हणजे यायचं कुठून, जायचं कुठून?
आता बनवायचं आहे ना, हे याला काढायचं आहे ना.
कुठून? इथून काढायचं हे असं. हा, पण आता सध्या कुठून?
पण रोजी आता बांधूनच नाही ठेवत तिला, तुला रोजीला.
कोणाला? रोजीला बांधून नाही ठेवावं लागत. मग तुझ्या याच्यात जर शेतात जर गाय वगैरे आली,
अरे रोजी रोजी आता रोज रोज बसून गेली. एक एक झाड वागून टाकलं होतं इकडूनच.
रोजी नका. अरे पण मग ते गाय वगैरे जर आली, गाय आली, त्याच्यानंतर शेळ्या आल्या, तर मग त्यांना ते भुंकते ना ती येऊन, त्यांना ती शेतात जाऊ देत नाही ना.
आपण ती बसते ना
हा, मग तिला बसू दे ना. मग तू काय कोणी तर बसायला पाहिजे ना. शेताचं रक्षण कोण करणार? तू तर दिवसभर खाऊन झोपून राहतो घरात.
शेतामध्ये बसते ती.
तुम इतने गेंडे कैसे हो रहे भैया?
खात तुम इतने तुम इतने तुम इतने तुम इतने इतना शराब क्यों पीते हो भैया?
कौन? मैं कब पीता हूँ भैया? कुछ भी बदनामी कर रहे क्या भैया मेरी?
मैं आप भी मेरे बदनामी कर रहे हो भैया.
क्या मैं नहीं बदनामी कर रहा भैया?
हाँ भैया, आप भी मेरी बदनामी करते हो.
आप दादू, ई कर, ई कर, इकडे बघ ई. आता तुझे दात पडणार सगळे.
एक पडला.
कुठं कोणता पडला? हा हा, आता ते माहित आहे का, सगळे पडणार तुझे दात. आणि नाही, आत्ताच नाही रे, लगेच नाही पडत.
आता
आता काही दिवसांनी माहित आहे का, सगळे तोंडातले पूर्ण दात पडणार तुझे. तू 7 वर्षाचा झाला ना.
आता चॉकलेट आईस्क्रीम खायचं बंद करायला.
तरी पडतात रे, मग डबल परत येते की नाही माहिती नाही मला. हो.
येते. माझ्या ढेबरीचे कसं एक पडलं होतं.
कोण?
आलं होतं.
हो का?
दाखवतो.
वा वा वा, काय निशाणा आहे, मस्त. दादू, तू याच्यात जातं का, ते काय म्हणतात त्याला, निशाणेबाजीमध्ये, त्याच्यात मेडल वगैरे मिळतात?
हो.
हा?
हो.
तुला काय बनायचं काय मोठं होऊन?
Engineer, doctor.
सगळंच?
इंजिनियर, डॉक्टर, बस.
दोन बनायचं आहे?
हो.
एकच बनता येते रे काहीतरी.
नाही, दोन.
हा?
दोन बनायचे.
दोन बनायचं. पोलीस?
पोलीस.
हा.
इंडिया आर्मी. इंडिया आर्मीमध्ये मौत झाली आणि मौत झाली तर इंडिया आर्मीमध्ये.
कशात? इंडियन आर्मीमध्ये मौत झाली तर?
हो.
इंडियन आर्मीमध्ये मौतच होते फक्त, असं माहित आहे का तुला? मग
ते आतंकवादी तुला मारून टाकते. बस झाला घरी आता.
कोण मारते?
आतंकवादी.
मग आतंकवाद्याला तू पण मारू शकतो ना.
कसं काय?
तुला ट्रेनिंग देतात ना तिथे इंडियन आर्मीमध्ये. मग तू आमचं
तेव्हाच येते ते आतंकवादी.
हो ना, मग तू आमचं रक्षण करशील ना असं देशाचं. तुला एवढं कसं कळते दादू? तुला कुठं ऐकलं होतं हे? हे इंडियन आर्मीचं?
मोबाईल.
मोबाईलमध्ये बघितलं. बघा भाई, मोबाईलमध्ये आजकाल सगळ्या गोष्टी. अरे
आजकाल सगळ्या गोष्टी.
भाई, पॉवरफुल. तू जाऊ शकतो इंडियन आर्मीमध्ये. असं तुझ्यासारखे स्ट्रॉंग मुलं पाहिजे. ए दादू, ते हे मी काय म्हणतो, ते हे करून दाखव ना. तुला इंडियन आर्मीमध्ये जायचं ना, मग तुला ते व्यायाम करता येत असेल ना, डिप्स मारता येते? डिप्स ते असं असं इथे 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 मारून दाखव. हा, बस झालं ना, मार ना तिथे जाता. काय झालं बे? काय झालं? हे काय करत आहे असं? अरे
इथपर्यंत आला.
कसं?
अरे तसं नाही रे, ए देवा, अरे बापू, अरे डीप्स रे, तसं नाही, तसं ते पूर्ण शर्ट खराब केला, पॅन्ट पण खराब, तुला घरी मारते आता.
तसं काय काम
इंडियन आर्मीमध्ये म्हणजे तसं नाही म्हणत आहे मी रे, ते व्यायाम करतो ना तू, असं असं डिप्स मारायचं, सूर्यनमस्कार डिप्स, हा ते तसं एका हाताने नको, दोन्ही हाताने, एवढं नको. हा बघा भाई दादू किती स्ट्रॉंग आहे. आय पाय सरळ, पाय मागे कर, हा हा कमान, एवढी ताकद दिवसभर खातो मग एवढी ताकद असणारच आहे. व्हेरी गुड <laughs> भाई. आता दाखव बॉडी मसल दाखव. आय जमली रे, जमली. असं व्यायाम पण करत जाय दादू तो. हा
झालं ना,
हा काय काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, कोणाला दाखवता? चिकूला? ते तुमच्या इथं दूध आलं, ते दूधवाले आलं.
तबाई मजा येते तबाई मजा देगा. हॅलो गाईस,
दूध घे ना, दूध घे ना आधी, ते दूध ने म्हणते. दादू इतका स्ट्रॉंग आहे ना, आ करत आला तिथून. कसं आ रोजचं आहे का याचं?
कच्च नको तू बघशील रे बाबा.
ते न पितो का? हे ये ना पी, ये ना पिऊन घे.
चला अरे दाखवा दाखवा.
आ कर, थोडासा जाय, तू हात नको लावू, थोडासा जाय.
बघ रे बाबा ते.
शेर इंडियन आर्मी जा, दाखव इकडं, इकडं दाखव, तोंड दाखव तुझं तोंड.
लय भारी आहे बाबा.
भारी आहे, एकदम भारी आहे. ते तू ते एक ऐकलं होतं, ते काय होतं रे? डान्स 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 कोणत्या गाण्यावर
मिया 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 भाई मिया मिया मिया.
कसं करतात डान्स सांग ना, डान्स तर दाखव तुझा.
पब्लिक से बोलते मिया भाई मिया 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 भाई मिया मिया मिया. पब्लिक से बोलते मिया भाई मिया मिया भाई मिया मिया मिया.
वा वा वा, असं काय वेगळी स्टेप नाही आहे का त्याच्यात?
पब्लिक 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 से बोलते मिया पब्लिक के बोलते मिया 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 भाई मिया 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 भाई.
<laughs> मी काय म्हणतो, हो रे, ते एक काय होतं, जो इस जन्म में पैसे नाही देगा,
जो इस जन्म में पैसा नहीं देगा अगले जन्म में कुत्ता और बैल बन के पैसे चुकाना पड़ेगा.
<laughs> हे एक नवीन त्याचं स्लोगन होतं दादूचं, काही दिवस हे चाललं, आता नवीन चालतंय मिया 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 भाय. शेतातला वाघ कुठे आहे म्हणत आहे मी.
मेला
कसं काय, कशामुळं, कोणी <laughs> अटॅक आला मग त्याला दवाखान्यात भरती नाही केलं का?
अटॅक आला तुला.
डॉक्टरने काय म्हटलं मग दवाखान्यात भरती केल्यावर?
अरे मला
तर मित्रांनो हे बघा आजचा असा
तर मित्रांनो याला वाटीला घरी जा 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 जा.
<laughs> थांब थांब चाललो मी, चाललो हो. तर आजचा असा हा व्लॉग, दादूला मी खूप सतवलं ना, त्याच्यामुळे तुम्हाला घरी जा म्हणतो. आणि लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. दादूचे <laughs>
चला मित्रांनो, आता लई ऊन आहे, झाड मरायले.
आणि दिवस ते पकड इकडे.
कोण? मी नाही पकडत, तुझी शेती तूच कर. तर लवकरच भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये.
दो
दादूला काय व्हायचं काय बनायचं तुम्ही सगळं ऐकलं, तुम्हाला हे ब्लॉग पाहायचा होता म्हणे. दादू तुझा ब्लॉग पाहायचा होता म्हणे सगळ्यांना, कळालं का?
पकड तिकडे पकड, हात पहिले पकड,
तो व्यस्त आहे, ठीक आहे. आम्ही हे पकडतो, आम्ही हे बनवतो आणि लवकरच भेटू नवीन मन, लवकरच भेटू,
हे असं पकड. नवीन एक लवकरच भेटू नवीन एक ब्लॉग.
हा लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. दे इकडे, ठीक आहे, चला ठेव ना.
दोघांना पकड.
हे बघा
मेरे नाना ने कलमा सिखाया, मेरे नाना ने कलमा सिखाया,
काय म्हणजे काय हे,
मेरे नाना ने कलमा सिखाया, मेरे नाना ने कलमा सिखाया.
हे काय असते असं?